हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सँडविच. चला तर हा सँडविच कसा बनवायचा आहे ते पाहूया आपण. मस्त असा चीझी सँडविच आपण पण बनवूया. इथे मी दोन काकडी घेतलेली आहे, खिसून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी काढून घेतले आणि दोन टोमॅटो बारीक कट करून घेतले आणि दोन कांदेही बारीक कट करून घेतलेली आहे. आणि यामध्ये मी आता बारीक कट केलेली हिरवी मिरची ॲड करते आणि कोथिंबीर टाकते थोडीशी. इथे ना मी क्या जी आपली काळी मिरी असते ना त्याची पूड टाकलेली आहे थोडीशी आणि मीठ टाकते अर्धा चम्मच. आणि यामध्ये आता आपल्याला सँडविच स्प्रेड असतं ना ते टाकायचं आहे. इथे मी दोन ते तीन चम्मच टाकते हे सँडविच स्प्रेड आणि दोन चम्मच मेयोनीज टाकते या बॅटरमध्ये आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आपलं हे सँडविचचं सारण आहे, सँडविचमध्ये जे आपण लावणार आहोत ते सारण आहे हे सँडविचचं. हे पहा, हे मस्त असं मिक्स झालेलं आहे आणि आपलं बॅटर तयार आहे. आता मी इथे ब्रेड घेतलेली आहे, व्हाईट ब्रेड येथे, तुम्ही ब्राऊन ब्रेडही घेऊ शकता. आता यावरती मी जे आपण बॅटर बनवून घेतलं होतं काकडी कांदा टोमॅटोचं ते मी यावरती लावून घेते सगळ्या ब्रेडवरती एका. भरपूर लावायचा हा बॅटर. बॅटर बनवताना आपण जे सँडविच स्प्रेड टाकलेलं आहे ना यामध्ये, त्यामुळे सँडविचला खूप चांगली टेस्ट येते. कॅफेमध्ये मिळतं सेम तशी टेस्ट येते सँडविचला. आता मी याला टोमॅटो केचपही लावून घेते आणि मेयोनीजही लावू शकता तुम्ही या दुसऱ्या ब्रेडला. आता मी मेयोनीज ज्या दुसऱ्या ब्रेडला आपण सारण लावून घेतलं होतं त्यावरती टाकायचे मेयोनीज. आणि आपलं चीज असतं ना, चीजच्या जे स्लाईसवालं चीज असतं ते चीज टा ठेवायचे त्या ब्रेडवरती आणि दुसरा ब्रेड त्या चीजवरतून ठेवायचे. हे पहा या पद्धतीने. आणि एका पॅनवरती बटर टाकून आपल्याला छान असे हे सँडविच भाजून घ्यायचे आहेत. हे ब्रेड बटर तूप तुम्ही काही लावून भाजू शकता.
हे पहा, या पद्धतीने मी दुसरं सँडविचही बनवून घेतलं आहे आणि हे छान असं कमी गॅसवरती भाजून घेते मी हे ब्रेड. दोन्ही साईडला बटर लावायचं आहे आपल्याला. आता मी याला पलटून घेते आणि दुसऱ्या साईडने व्यवस्थित असं भाजून घेते. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. हा सँडविच खूप छान होतो, लहान मुलांना पण खूप आवडतो. आपण काकडी, कांदा, टोमॅटो पूर्ण खिसून टाकल्यामुळे ते मुलं पूर्ण सँडविचमधलं ते काकडी वगैरे सगळं खातील. जर आपण कापून मोठे मोठे काप करून जर सँडविच केलं त्याचं तर मुलं खात नाहीत, ते काढून टाकतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने एकदा सँडविच नक्की बनवा. जर कधी या पद्धतीने सँडविच बनवलं नसेल तर एकदम चीझी आणि मस्त होतो हा सँडविच. हे पहा, आता दोन्ही साईडने ब्रेड मस्त असं भाजलेलं आहे. हे पाहू शकता चीज कसं एका साईडने बाहेर येते. मी दुसरे सँडविच काढून घेते प्लेटमध्ये. आता मी हे तुम्हाला कट करून दाखवते. हे पहा किती चीझी झालेलं आहे ते सँडविच स्प्रेड आणि मेयोनीजमुळं टेस्ट खूप छान येते सँडविचला. हे पहा किती चीझी दिसते सँडविच. हे पहा, वाव, काय मस्त दिसतोय सँडविच. जर तुम्ही कधी या पद्धतीने सँडविच बनवला नसेल तर घरी एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.